चला मग मित्रांनो, आपण आज आलेले आंबेगाव तालुक्यामध्ये माळीन या गावामध्ये आपण आखाड्यासाठी आलेलो आहे. त्यासाठी आपल्याला अजून 2 किलोमीटर खाली जायचे. मग चॅनलवरती नवीन आले असेल तर सबस्क्रायबर आणि लाईक आणि शेअर करा विसरू नका. मग चला मग बघू शकता तुम्ही खालचा माळींचा परिसर.
चला, रेवड्यांवरची कुस्ती सुरू झालेली आहे. बाजूला इकडे तिकडे बसलेले जे ग्रामस्थ आहेत सर्वांना विनंती, आपण कृपया बसून घ्यायचं आहे आणि पंचांनी एका जागेवर थांबायचं नाही, फिरत राहायचंय. जेसीबी बा आणि एक तांब्या ग्रामस्थांच्या वतीने. इंदोर चला लागली बोला माईन चिंचवाडी एक जेसीबी झाली पाहिजे. पैलवान विजयी आहेत अगोदर. कुडे चिखलठाण आणि कुडे एक ढाल आणि 200 रुपये मुंबईकरांचे. नामांकित कुस्ती चितपट झाली पाहिजे. पैलवानी आपला डाव दाखवायचा आहे.
शिंजोड एक ढाल.
हिवरे गावचे पैलवान 50 रुपयांचं बक्षीस लोकनियुक्त सरपंच रघुनाथ जांद्रे साहेब यांच्याकडून 50 रुपयांचं बक्षीस आहे बा. गंगाराम जांद्रे यांच्याकडून सुद्धा 50 रुपयांचं बक्षीस. हिवरे पठारच्या पैलवानासाठी जावजी पोटे साहेब यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. पैलवान यांनी आपलं बक्षीस घेऊन
चिखलठाणे
सुरेश जांद्रे यांच्याकडून 50 रुपयांचं बक्षीस.
आणि आंबडे कुस्ती चितपट झाली पाहिजे. चिखलठाणे आणि आंबडे एक ट्रॉफी 200 रुपये.
हिवरेच्या पैलवानासाठी राहुल उंडे साहेब यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस.
जाधव साहेबांनी धरलेल्या पाल्यावरती शिंजोड एक ढाल 200 रुपये.
आखाड्यामध्ये नामांकित कुस्ती चालू आहे पहा.
मुंबईकर मंडळाचे 201 रुपये एक ढाल.
या ठिकाणी विजयी झालेला पैलवान, त्या पैलवानासाठी अर्जुन पोटे साहेब यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस. त्याचबरोबर मच्छिंद्रनाथ जांजरे सर यांच्याकडून 50 रुपयांचं बक्षीस आहे.
शिंजोड एक ढाल 200 रुपये. शिंजोड एक ढाल 300 रुपये.
झांजरे साहेबांनी धरलेला पहिलवानावरती पहा, एक ढाल 300 रुपये मुंबईकर मंडळाकडून.
चला बोला पोटे साहेब, पैलवान सांगा. कोंढरे
एक ढाल 300 रुपये.
कोंढरे आणि माळीन दोन तांब्यावरती कुस्ती आहे पहा. दोन्ही विजय झालेले पैलवान आहेत अगोदरचे. पाहूया कुस्ती चितपट झाली पाहिजे. एक एक कुस्ती जिंकलेले पैलवान आहेत पाहूया. दोन तांब्यावर कुस्ती चालू आहे, माळीन आणि कोंढरे. चला पुढे विजय झालेल्या पैलवानासाठी मच्छिंद्रनाथ झांजरे सर यांच्याकडून 50 रुपयांचा पंचांनी कुस्त्यांवरती लक्ष ठेवायचे. शिंदोड एक फोटो 200 रुपये पास समोर धरलेल्या पैलवानावरती एक फोटो 200 रुपये मुंबईकरांचे. हातवीज आणि चिकलठाणे कुस्ती चालू आहे. कुस्तीमध्ये या. कुस्ती या ठिकाणी अतिशय नामांकित कुस्ती झाली पहा. या कुस्तीसाठी लोकनियुक्त सरपंच रघुनाथ झांजरे साहेब यांच्याकडून 50 रुपयांचं बक्षीस, त्याचबरोबर अर्जुन पोटे साहेब यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्याचबरोबर गंगाराम झांजरे साहेब वनपाल घोडेगाव यांच्याकडून 50 रुपये.
100 रुपयाची कुस्ती आहे पहा.
बोला. चिकलठाणे हातवीज एक ढाल आणि 500 रुपये. हातवीज आणि चिकलठाणे.
महादू बालचिम यांच्याकडून माळींच्या पैलवानासाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे.
सुरेश मोगा झांजरे साहेब यांच्याकडून माळींच्या विजय पैलवानास 50 रुपये.
गोट्या सर.
विजय उंडे साहेब आणि PSI Javji Pote साहेब यांच्याकडून या विजय पैलवानासाठी 100-100 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. गंगाराम झांजरे साहेब वनपाल यांच्याकडून 50 रुपये. मच्छिंद्रनाथ झांजरे सर यांच्याकडून 50 रुपये.
चिखलठाणे, शिंजोड,
हातवेज आणि आडिवरे एक फोटो आणि 600 रुपयाची कुस्ती वा. हातवेज आणि आडिवरे, मांडवे आणि विराम या ठिकाणी आखाड्यामध्ये चालू असलेली जी कुस्ती आहे, दोन्ही पैलवान अतिशय चुरशीने खेळत आहेत. मांडवे आणि विराम दोन्ही गावचे पैलवान अतिशय कौशल्याने खेळत आहेत. रोमहर्षक कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
सुरू होत आहे आडिवरे आणि हातवेज. चला, विराम आणि मांडवे आपला खेळ दाखवायचा आहे. एक कुस्ती चालू आहे विराम आणि मांडवे, एक कुस्ती चालू आहे आडिवरे आणि हातवेज. अतिशय रोमांचक अशा प्रकारचा हा माळींचा आखाडा दरवर्षी या ठिकाणी भरत असतो आणि लांब लांबचे पैलवान या आखाड्यामध्ये भाग घेत असतात. त्यांचंही भरभरून कौतुक या ठिकाणी होत असते. चालू असलेली कुस्ती मांडवे आणि विराम आणि दुसरी आहे ती हातवेज आणि आडिवरे. दोन्ही कुस्त्या अतिशय नामांकित अशा कुस्त्या आहेत. पंचांनी फिरत राहायचे. चला, ठरलेल्या कुस्त्यांचे पैलवान यांनी ताबडतोब तयारी करून तयारीत राहायचे. तोपर्यंत पुढच्या कुस्त्या फिरवल्या जाणार नाहीत. 9 कुस्त्या या ठिकाणी ठरलेल्या आहेत. विरामच्या पैलवानासाठी, विजयी पैलवानासाठी मच्छिंद्रनाथ जांजरे सर यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस. त्याचबरोबर या ठिकाणी लोकनिष्ठ बापू देंबे.
यांनी धरलेल्या पैलवानावरती एक कोंबडा आणि मुंबईकरांना 100 रुपये.
ठरलेल्या कुस्त्या ताबडतोब मैदानामध्ये यायचे. बऱ्याच कुस्त्या ठरलेल्या आहेत. पैलवानांनी ताबडतोब मैदानामध्ये यायचे. चला, ठरलेल्या कुस्त्या ताबडतोब मैदानामध्ये यायचे.
थांबा जरा. हिवरे पठार आणि गोटवडी 500 रुपये, एक बादली 500 रुपये. हिवरे पठार आणि गोटवडी पहा दोन्ही नामांकित पहिले.
हे पहा, बालचेम सरपंचांनी भरलेल्या पायदानावरती एक कोंबडा आणि मुंबईकर मंडळाचे 200 रुपये. एक कोंबडा मसाल्यासाठी 300 रुपये. एक कोंबडा मुंबईकर मंडळाच्या मसाल्यासाठी 300 रुपये. हे पहा, बालचेम सरपंचांनी भरलेल्या पाण्यावरती एक कोंबडा आणि मुंबईकर मंडळाचे 400 रुपये.
गोटवडीच्या विजयी पैलवानासाठी मच्छिंद्रनाथ जांद्रे सर यांच्याकडून 50 रुपये.
मुंबईकर मंडळाचे 2100 रुपये. 2100 रुपये. हे पहा, जांद्रे साहेबांनी धरलेल्या पाण्यावरती 2000, मुंबईकर मंडळाचे 1500 रुपये.
देऊन टाकायचे निम्मे निम्मे.
पहा, आणे बोटा आणि भोसरी दोन्ही नामांकित पैलवानांची कुस्ती मैदानात चालू आहे. चितपट झाली पाहिजे, खेळाडूंनी आपला खेळ दाखवायचा आहे. अतिशय दोन्ही पैलवान सरका जरा बाजूला, प्रेक्षक थोडे बाजूला सरका. आणे बोटा आणि भोसरी मैदानात चालू असलेली कुस्ती आहे पहा. आणे बोटा आणि भोसरी दोन्ही पैलवान अतिशय नामांकित पैलवान आहे पहा. कुस्ती चितपट झाली पाहिजे, पैलवानांनी आपला डाव दाखवायचा आहे. विजयी पैलवानासाठी कृपया प्रेक्षकांनी गोंधळ करू नये. शिंदोड 1200 रुपये बाद समोर झालेल्या पैलवानावरती. संगमनेर आणि विरार.
ठरलेल्या कुस्त्या होऊ द्या बाबा, ठरलेल्या कुस्त्या होऊ द्या.
हे पहा, या ठिकाणी वरती बसलेले जे ग्रामस्थ मंडळी आहेत त्यांनी कृपया बोलू नये. आखाड्यामध्ये नामांकित पैलवान यांच्या कुस्त्या चालू आहेत. तालमीतले नावाजलेले असे पैलवान या ठिकाणी त्यांच्या कुस्त्या.
विलास लेंडे मगाच्या पैलवानाचे 200 रुपये बक्षीस देऊन टाका.